बरोबर आहे तुमचं, परवडत नाही, पण असा व्यवसाय केल्यावर परत ह्या व्यवसायात पडू वाटेल का माणसाला?
ती व्यवसायाचं अडचणीच आहे असं होत असलं तर.
बरं, आता तुम्ही नवीन उद्योजकाला काय सल्ला द्याल? एक तुम्ही आता अनुभव घेतला एवढा मोठा, तर काय सांगचाल?
गाय व्यापाऱ्याकडनं घेताना फसलं नाही पाहिजे, व्यापारी वर्ग फसवतोय.
बर,
थोडंसं आपण सावधगिरीनं व्यवस्थित बघून केलं पाहिजे. नमस्कार.
आता ह्यात तुमची काय फसवणूक झाली का?
आमची फसवणूक झाली.
कशी काय?
आम्ही ही गाय घेतली सातारमध्ये आणि त्याने सांगितलं दूध देते 15 लिटर एका टायमिंगला, गाय दूध देते 10 लिटर.
हा, बर, हा. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या जर्सी गाय बाजारामध्ये, HF गाय बाजारामध्ये. ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण शेतकरी असतील, व्यापारी असतील, त्यांच्या त्या ठिकाणी गायीची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून सांगा. फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये हर एक नमुन्याच्या गायी येत असते त्या मित्रांनो, त्यामुळे गायी घेत असताना आपली फसवणूक होणार नाही याची त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपण जाणकार माणसाकडून त्या ठिकाणी गाय घ्या, आपल्याला माहितीतला माणूस सोबत घ्या. कास मोठी दिसते म्हणून गाय घ्यायच्या भानगडीत पडू नका. शिरा वगैरे चेक करून गायीच्या त्या ठिकाणी दुधाच्या शिरा संपूर्ण माहिती घेऊनच गाय खरेदी करा. पैशाचं सोंग करता येत नाही मित्रांनो, एकदा का काही फसलं का परत काय बोलून उपयोग नाही, त्यामुळं खरेदी करताना काळजीपूर्वक घ्या. तर चॅनलचा उद्देश फक्त आपल्यापर्यंत चालू बाजारभाव पोहोचवणे एवढाच आहे. तर कोणाची जाहिरातबाजी वगैरे काय तसला प्रकार नाही. तर आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. राम राम भैया, गाव कुठला आहे?
राम राम. अकलूज.
अकलूजच्या. जरा गायची माहिती सांगा की.
हे गिर आहे.
किती?
7-7 लिटर दूध आहे, 14 लिटर दूध आहे.
14 लिटर दूध. कधी आले?
हे आता 7-8 दिवस झालेली आहे.
7-8 दिवस झाले. किती किंमत सांगताय?
हे जी 65.
65. काय मागणी झाली भैया?
हा, झाली की.
कितीपर्यंत मग
हे 50ला दिलेली आहे.
दिली काय?
हा.
बरं, तर मित्रांनो, हिचा व्यवहार झालेला आहे 50,000ला आणि 7-7 लिटर दूध आहे. खाली कालवड आहे, पाडे.
पाडे पाडे.
ठीक आहे, तर बघून घ्या हे कसे कुणाला त्या ठिकाणी व्यवहार तर झालेला आहे. किती काय आणले त्या मालक?
ते 10 गाय त्या.
10. किती विकले त्या? किती विकल्या?
आता 4 दिले ते.
4. कुठल्या कुठल्या दिल्या?
हे दिली ते आणि ते पलीकडच्या 2.
पलीकडे. हिची काय होईल किंमत?
कोणाची?
हिची
हे 50 आलं तर देऊन टाकून हे यायला दिलेले.
येल झालेली आहे काय?
हां.
बरं, पहिल्यांदाच आहे.
हा, पहिल्यांदा आहे.
किती देणार दूध भैया?
हा,
किती देणार दूध?
हे दूध 5-5 लिटर, 5-6 5-6 लिटर एका टायमाला.
5-6 लिटर. मग 50,000ला घेऊन परवडणार आहे शेतकऱ्याला?
हा, परवडणार.
कशी परवडते?
बरोबर.
10 लिटर दुधाला पैसे किती झाले आणि ही गाई कवा फेटायची त्याला? तरी कमीत कमी द्यायची किंमत सांगा.
ते या वराला बसल्या होईन की कमी जास्त.
होईल ना?
हा.
बर. आणि हिचं ही ले
हे जसं, हा, हे पण येलेले. हे 60,000 सांगतोय.
किती दूध? 60,000. हे खाली काय कोंड आहे?
हा, कोण आहे.
आणि हिचं द्यायची किंमत काय होईल?
हे जी द्यायची किंमत सांगतोय 50,000. फाय कमी जास्त होते ना आणि.
50. त्यात बी कमी जास्त होईल.
हां.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9615194242.
धन्यवाद भैया. भैया, तुमच्याकडे दाताला कशी? हो, दाताला कशी?
दोन दात आहे.
दोन दात. या इकडे. ते जर्शी गायमध्ये येते ना?
हा, गिरमधनं येते.
आहे का नाही? गिर आहे का जर्शी? जर्शीमध्ये येते बाहेर.
जर्सीमध्ये येते. हा,
बर, किती दिवस बाकी आहे तिला?
वेलेली.
खाली काय कोंड आहे.
कोंड आहे.
आणि दूध किती चालू आहे आता?
आता दूध 6 लिटर देते गुरुवारी वेली.
गुरुवारी ले 6 लिटर दूध देते. किती किंमत सांगताय?
हिचे 70,000.
हा, 70 लय सांगतो तुला बाया किंमत.
70.
कितीपर्यंत सुटेल तरी द्यायची किंमत?
आता हिला मागते ती 60 पुतो.
60ला मागितली आहे.
हां,
बरं, किती आलं तर देणार आहे?
हिला 65 आलं तर द्यायची.
65 पर्यंत आलं तर होऊन झालं व्यवहार. त्या पलीकडले झाला का व्यवहार?
हां, हे झाला.
दोन्ही जर झाला किती झाला भैया हिचा व्यवहार?
झाला. हा,
हिचा किती झाला व्यवहार?
हिचं 70ला.
70ला. आणि याला झाली आहे कसं?
यायला झाली.
याला किती दिवस बाकी?
आता हिचे 10 एक दिवस आहेत बघ.
बरं, हे जर्शीमध्ये येते ना, म्हणजे जुनी जी जर्शी होती ती. बरं, तर मित्रांनो बघून घ्या, बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की जर्शी गाई दाखवा, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण राहील. 70,000ला गाईचा व्यवहार झालेला आहे. दुसऱ्या हातात आहे काय?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे. किती चालेल दुधाला?
8-9 चालेल.
8 पर्यंत चालेल. 8. आणि हे
हे तिसऱ्यांदा हे झाले.
दुसऱ्यांदा झाली.
तिसऱ्यांदा व्यायला झालेला आहे. हे कशात मोडतंय मालक? हे
हे जर्सीमध्येच मोडते.
जर्शीमध्ये मोडतंय. आणि दूध किती दिले दुसऱ्या व्यताला?
तिनं 9-9 चाललेले.
9-9 लिटर चाललेले. दाताला संपले.
हा, जुळलेले.
हे दाताला कसे?
हे दोन दात आहे.
ते पलीकडलं होतं ते दोन दोन दात हे दाताला जुळलेले.
ती बी दोन दात आहे.
तिसऱ्या व्यताचे. आणि दूध किती दिले?
9-9 लिटर.
9-9 लिटर. काय होईल द्यायची किंमत ही?
58ला दिली तिला.
दिले काय 58ला? हा, तर गुलाल टाकलेला 58,000ला याचा व्यवहार झालाय मित्रांनो, बघून घ्या. तर काय बोलीत मालक गाय मिळते का तुमच्याकडे?
हा,
काय बोलीत गाय देताय तुम्ही?
काय नाही, सडाच्या अंगाच्या बोलीत आपण.
सांगाय सडाच्या नांगाच्या बोलीत देताय.
हा, पिळेल ती त्यांच्या हिशोबानं.
काय फसवणूक? ठीक आहे, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9767 30 56 14.
ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो बघून घ्या, इथं आपण जर्शी गाय दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज बाजार कशा पद्धतीनं भरलाय बघून घ्या. कृषी कट्टा तर बघून घ्या कशा पद्धतीनं बाजार भरलेला आहे. बाजारामधील पार्ट्या गाई देखील इथे भेटून जातात. तुमच्याकडले आहे गाय पार्टी आहे किती म्हणजे किती चालू दूध?
5-5 लिटर दूध चालू आहे.
एका टायमाला 5 लिटर.
हा,
गाभून आहे का आता?
गाभण नाही.
नाही गाभण. दाताला कशी?
चौशे.
4 दात आहे, दुसऱ्यांदा विली आहे, म्हणजे पार्ट झाले, आता काय गाभ नाही.
पराठी. गाभण.
बघून घ्या मित्रांनो, ही गाय 5-5 लिटर दूध आहे. गाय जर सांभाळून बनली तर लय भारी गाय, पण खराब आहे. किती सांगता किंमत?
35,000 रुपये.
35,000 सांगताय का? बरं, तर मालकाने 35,000 सांगितली किंमत. कितीपर्यंत मालक सुटेल काय?
30पर्यंत.
कितीला घेतली होती तुम्ही?
गाई मस्त 90,000 लगेच.
होय, मग काय काय झालं हिची, कशामुळे असं झालं?
काय आता काय थोडंसं घालायचं, खायला प्रॉब्लेम आहे.
नाही, गाब जायला काय अडचण आहे? वैरणी हा रिपीट होते, गाब राहत नाही.
गाब जाण्या रिपीट होते, रिपीट होते. हम्म
बर, त्यामुळे आता विकून टाकाय वैताग.
हम्म
मग कसं परवडा आता गेल्या वर्षी 90ला घेऊन ह्या वर्षी 35ला दिलं.
काय आता काय म्हणणं, सांभाळून तर काय ते परवडत आहे.
नाही, बरोबर आहे तुमचं, परवडत नाही, पण असा व्यवसाय केल्यावर परत ह्या व्यवसायात पडू वाटेल का माणसाला?
ते व्यवसायाचं अडचणीच आहे असं होत असलं तर.
बरं, आता तुम्ही नवीन उद्योजकाला काय सल्ला द्याल? एक तुम्ही आता अनुभव घेतला एवढा मोठा, तर काय सांगचाल?
गाय व्यापाऱ्याकडनं घेताना फसलं नाही पाहिजे, व्यापारी वर्ग फसवतोय.
बर,
थोडंसं आपण सावधगिरीनं व्यवस्थित बघून केलं पाहिजे. नमस्कार.
आता ह्यात तुमची काय फसवणूक झाली का?
आमची फसवणूक झाली.
कशी
आम्ही ही गाय घेतली सातारमध्ये आणि त्याने सांगितलं दूध देते 15 लिटर एका टायमिंगला, गाय दूध देते 10 लिटर.
हा बर, हा
आता तर काय पार्टी झाली त्यामुळे कमी देणार, त्याचा काय विषय नाही.
आता कमी झाली,
दूध जास्त सांगून आम्हाला हे केलं. आणि पण दुसरी गोष्ट, पहिले पण डॉक्टरचं म्हणणं आहे की थोडंसं म्हणजे हेच आहे थोडंसं, हा अपदून गाप गेले.
आपदून गाब गेली. बर,
आता पण अपदून घालवायचं म्हणलं परत त्याला खर्चच आहे हो.
हा, तेवढा खर्च करून तर इकलेली बरी, डोक्याला ताण नाही.
हां, कारण कसं आहे माहिती आहे का, पहिलाच आपला ऑलरेडी खर्च झालेला,
हा, हिला किती खर्च केला तुम्ही गाब जायसाठी आता?
तरी 10,000 रुपये घालवले. हो,
10,000 खर्च दे. मग आता हिला 35ला 30ला देऊन परत
मग आता काय लॉसमध्येच व्यवहार आहे ना.
बरं, आता नवीन उद्योजकांना फक्त गाई चांगल्या म्हणजे
गाय बघत असताना स्वतःच्या जवळच्या व्यक्तीच्या म्हणजे ह्याच्यातल्या असाव्या त्या, विश्वासातल्या असाव्या त्या.
विश्वास,
बिगर विश्वासातल्या गाय घेणे म्हणजे थोडक्यात धोक्याचा विषय आहे, फसतोय.
म्हणजे फसतोय थोडक्यात, तोटा करणार.
आणि शक्यतो 99% ब्रीडचे गुरं स्वतः घरी तयार करणे, बाजारातले गुरं घेणे म्हणजे समोरच्यानं सांगितलेल्या शब्दावर विश्वास ठेवणे म्हणजे फसवणूक.
हा, फसवणूक. आणि बाजारात काय कोणची खरं सांगत नाही ते.
कोणी खरं सांगत नाही. असं खरं सांगणारा माझ्याकडे कोणी आणा माणूस, त्यानं पिळू द्या, त्यानं 80 सांगू द्या, मी 90 देतो, पण त्यानं गॅरंटी द्यायला पाहिजे आणि त्या गॅरंटीचं खरं व्हायला पाहिजे.
हा देत आहे, पण तसं होतच नाही बाजारात.
हां,
सक्का भाऊ देखील खरं काय बोलत नाही.
मग काय उपयोग आहे सांगा, फसवणूक करून काय उपयोग आहे
मग स्वतः ब्रेडवर काम करून गाई तयार करून व्यवसाय केला तर परवडतंय, नाहीतर
करणे, दुसरा काय काय नाही. नाहीतर असं जर तुम्ही बाजारातनं घेऊन जर गुरं हे करत असाल तर ती अशी परिस्थिती निर्माण होणार, विकायची वेळ येते.
हा हा म्हणजे लाखाची घ्यायची न 35ला द्यायची अशी गत होते.
हां, मग काय करायचं सांगा.
शेतकरी मित्रांनो, गाय बघू शकताय, कुणाला पाहिजे असेल तर ही गाय कलेक्ट करू शकताय. शेतकऱ्याजवळ जी गाय आहे ही 35,000 मालकाने किंमत सांगलेली. मोबाईल नंबर द्या तुमचा.
90 75 90 75 26 65 55 55.
9095 9075 26 65 55. ठीक आहे, धन्यवाद साहेब. तर यांची त्या ठिकाणी संपूर्ण आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. गाई ते मित्रांनो कसं आहे, बाजार दाखवणे सोपं आहे, गाई घेणं सोपं आहे, परंतु तिचं संगोपन करणे खूप अवघड आहे. अवघड म्हणण्यापेक्षा जुळलं पाहिजे, नाहीतर कसं आहे, लाखाचं 12,000 एक म्हण आहे मराठीत, ती व्हायला वेळ लागत नसतोय. तर त्या पद्धतीनं आहे. त्यामुळं गाय घेताना मित्रांनो काळजीपूर्वक घ्या, फसू नका, ही कळकळीची विनंती राहील. आपण पुढील व्हिडिओ दाखवू. कोणाकडले मालक दिली आहे? केवढ्याला दिली? किती दिली?
हा,
25,000ला दिली.
25ला पार्टी आहे काय?
हां, <laughs> जुळली आहे.
दाताला कशी जुळले सांगा की. तर मामा सांगतात काय? बरं सांगू द्या.
असं ते.
तर मामा पार्टी काय गाई?
हा, पार्टी काय बोला की.
किती झाला व्यवहार हिचा?
ही व्यवहार 25ला झाला.
जरा गाई दिसू दे मालक, नाही आपण माणसं दिसायला. 25 दूध किती चालू आहे?
दूध 6-6 लिटर चालू आहे मामा.
6 लिटर गाभण काय आहे का?
गाभण लावले, आताच महिना झालाय.
काय खरं नाही अजून, काय खरं नाही.
खरं नाही काय?
तर शेतकरी मित्रांनो, ही गाय शेतकऱ्याजवळची आहे आणि 25,000ला व्यवहार
हा, शेतकरी. इकले इकले, 25,000 व्यवहार झालाय.
झालेला आहे.
हा,
बरं, आणि दाताला कशी म्हणलो?
दाताला जोडलेले आहे.
बरं, गाव कुठला आहे मामा तुमचं?
पेनूर आहे.
पेनूर. बरं, केवढ्याला घेतली होती गाई?
हा, मी घ्यायला कुठली घरचीच आणली.
मग आता ही अशी पार्टी अवस्थेत विकल्यावर पैसे येणार का हिला आता कसं?
आता कमी आलं पण काय अडचणीमुळे इकली हो.
अडचण मग गाब जात नाही का काय?
काय नाही का बा, आम्हाला अडचण आली पाहुण्याला म्हणून इकली. पाहुण्याची काय आहे.
पाहुणे ये होय.
हा, आपल्या पाहुण्याची आहे.
गाब जाते ना?
जाते की, काय अडचण नाही.
किती दिवस झालं खाली होऊन?
आज झालंय 2-3 महिने झाले.
मग 3 महिन्यात कधी गेली नाही ना, आता गाब जाईल का पुढं?
अहो जाईल की, काय असतं त्याला मामा.
हा जाईल ना.
हा, मामचा आपदा आहे पाहुण्याची, बघाय कोण नाही.
बरं बरं बरं, ठीक आहे. हा, म्हणजे सांभाळण्याचं जरा गळगळ असते.
हा, सांभाळून काय झाले रे.
ठीक आहे. शेतकऱ्यांचीच गाय मित्रांनो, 25,000ला अशा पाट्या गाई बाजारात मिळत असतात सांगोल्याच्या. कुणाला जर अशा गाई घ्यायच्या असतील तर बाजारात एकदा विजिट करू शकताय. धन्यवाद मामा.
धन्यवाद. जावा.
तर नमस्कार मालक, गाव कुठलं आहे?
नमस्कार. राजुरी.
बर, पार्ट आहे का?
हो, पार्टे.
कशी आहे दाताला?
दाताला सायदा ते.
मग दूध किती चालू आहे?
8 लिटर.
8 लिटर दोन टायमाला.
चार चार.
बर, गाभण आहे का?
नाही, लावली आहे.
लावली आहे. किती दिवस झाले लावून?
20-21 दिवस झाले.
काय खरं नाही पण ती आहे का नाही?
त्याचं नसतं काय.
काय खरं नाही. किती किंमत होईल फायनल द्यायची?
फायनल 25.
25ला देणार आहे.
हो.
ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
9604 726041.
हा, व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
मित्रांनो, शेतकऱ्याजवळ जी गाय आहे, 25,000 आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. बघून घ्या. कृषी कट्टा, कट्टा सगळीकडे कृषी कट्टा. हा नाही, आता व्हिडिओ चालू आहे भैया. तर बघून घ्या मित्रांनो, हा बाजार आहे, लाईव्ह व्हिडिओ चालू आहेत आपले. आजचा व्हिडिओ मित्रांनो इथंच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तर <clears throat> आपल्याला देखील बाजारात यायचं असेल किंवा गाय विकायची असेल तर <clears throat> सांगोल्याच्या बाजाराला येऊन तुम्ही त्या ठिकाणी गाय विकू शकताय. आजचा व्हिडिओ इथंच थांबूया मित्रांनो, धन्यवाद.